प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
पृथ्वीवरचा स्वर्ग ज्याला म्हणतात तो गडांचा राजा आणि राजांचा गड म्हणजेच दुर्गदुर्गेश्वर रायगड. याच रायगडाने आपल्या डोळ्यांनी आपल्या राजांचा राज्याभिषेक पाहिला होता. स्वर्गात असतो असा सण या गडावर साजरा झाला होता. पाहणाऱ्यांचे अगदी डोळे विस्फारावे असा सोहळा या रायगडाच्या नशिबी आला होता. या सोहळ्याला महाराजांचे कुटुंब, सरदार, राज्यातील प्रमुख नागरिक, विदेशी व्यापारी, ब्रिटिश विद्वान पंडित, सामान्य जनता अगदी सर्वजण उपस्थित होते. दरवर्षी हा सोहळा आनंदाने पार पडला जातो, पण या वर्षीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. राज्याभिषेकाच्या आदल्या दिवशी गडावर काय काय जल्लोष होतो हे एकदा पाहाच. तुम्ही कधी या सोहळ्याचं साक्षीदार होण्यासाठी येणार असाल तर निश्चिंत या, कारण आपल्या स्वागतासाठी रायगड आणि रायगडाचे स्वयंसेवक सदैव तत्पर आहेत. गडाच्या पायथ्यापासून ते सोहळा संपन्न होईपर्यंत तुम्हाला कशाचीही कमी पडणार नाही याची दक्षता घेतली जाते. आपल्याला फिल्टरचं पाणी, सरबत, चोवीस तास जेवणाची सोय, अगदी मोफत सर्व काही दिले जाते. तर चला आता आपण रायगडाच्या प्रवासाला लागू आणि तुम्ही पण प्रत्येक क्षणाचा आनंद आमच्यासोबत घ्या. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. तसेच आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार मंडळींनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती. आज आपण चाललो आहेत रायगडावरती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकासाठी. तब्बल पाच तासांचा आमचा रोड आहे आणि पहाटे चार वाजताच आम्ही निघालोय. आणि रायगडावरती साडेसहा सात नंतर प्रचंड गर्दी होते वरती चढायला. तर जेवढं लवकर होईल तेवढं लवकर जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. जर आम्हाला जायला लेट झालं तर कडेलोट पॉईंट पाहता येणार नाही, कारण जास्त गर्दीमुळे कडेलोट पॉईंट बंद करण्यात येतो. ताम्हिणी घाट लागताच असं काही दिसेल याचा अंदाज होताच. आता तुम्हीच बघा हे विहंगम दृश्य.
आता वाजले पावणे नऊ आणि आम्ही रायगडाच्या पायथ्याशी. तर आम्हाला लवकर जायचं होतं, पण आमच्या मित्रांना भुका आवरण झाल्यात, त्यामुळे दोन दोन इडली वडे खाऊन आता परत मिसळ ऑर्डर केली आहे ह्या हॉटेलमध्ये समोर. मग अजून इथं जर आम्हाला अर्धा पाऊण तास गेला तर आम्ही चढायचं कधी, आता हा प्रश्न आहे. आणि आता ह्या टायमाला टेम्परेचर जास्त वाढतं, ह्युमिडिटी जास्त वाढते हवेत, थोडंसं थंडाव्यात आम्हाला जायचं होतं. आता बघू आता पुढं काय होतंय. आता गड चढायला आम्ही चालू करतोय. दूरवरून रायगड डोंगर रांगा काही अशा नजरेस पडतात आणि आता आम्हाला जायचंय Pachad गावात, जिथे राजमाता जिजाऊ साहेबांची समाधी आहे.
अस्मानी सुलतानी संकटांच्या वादळातून गरोदर अवस्थेत असताना देखील घोड्यावर मांड देत शिवनेरीच्या दिशेने घोडदौड करणाऱ्या, स्वातंत्र्य कशाला म्हणतात हे विसरलेल्या महाराष्ट्रातील भोळ्या भाबड्या गरीब रयतेला मुघली अत्याचारातून मुक्त करण्यासाठी छत्रपती शिवरायांना स्वराज्य स्थापनेचा मूलमंत्र देत हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या, स्वराज्याची मुहूर्तमेढ, शिवछत्रपतींचे प्रेरणास्थान राजमाता जिजाऊ मासाहेब.
पुढे आल्यावर आपल्याला पोलीस अडवतील आणि पार्किंगचा रस्ता दाखवतील. प्रशस्त पार्किंग इथे पाहायला मिळते. गाडी पार्क करून पुढे जाण्यासाठी एस टी बसची मोफत सोय आहे. ती बस आपल्याला गडपायथ्याला सोडते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी,
जय भवानी. हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.
बसमधून उतरल्यावर आम्हाला वाघबिळाचं दर्शन करायचं होतं, पण झालेला उशीर आणि वाढत्या टेम्परेचरचा अंदाज घेऊन आम्ही गड चढायचाच निर्णय घेतला.
पळाला शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला. करू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
गडाला चढण्यासाठी आणि उतरण्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत.
देवा आमचं रगाते, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी.
तर मित्रांनो, आत्ता आहे आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी आणि इथं आपल्याला बोर्ड दिसत असेल, हा आहे किल्ल्याचा नाणे दरवाजा आणि ह्या साईडने आपल्याला आता वरती जायचं आहे. तर ह्या दिवशी आपल्याला गडाचा रोपवे बंद असणारे, पूर्णपणे बंद असणारे, त्यामुळे कोणी त्या साईडला जायचं नाही. सरळ पायी चालत जाणे एवढाच एक पर्यायी मार्ग आहे.
ह्यो भाळी मागू उफानला.
गडाच्या पायथ्याला जर कोणी आजारी असेल तर त्यांच्यासाठी इथे मेडिसिनची व्यवस्था आहे. आणि ज्यावेळेस आपण ट्रेकिंगला स्टार्ट करू त्यावेळेस आपल्या इथे पाणी बॉटल्स मिळतात. प्रत्येकासाठी पाणी बॉटलची सोय आहे फ्रीमध्ये. फक्त जाताना पाणी बॉटल जे कचरा कुंडीत टाकायची, नाहीतर आपली खाली घेऊन यायची. मित्रांनो, कुठेही चढाई करत असताना सुरुवातीचा अर्धा तास आपली परीक्षा घेत असतो. पहिल्या अर्धा तासात आपल्याला खूप दम लागतो, पण जसं जसं तो दम जिरेल तसं तसं आपण दूरवर चालू शकतो. आता ह्या लोकांचे हाल आम्हाला बघवत नव्हते, त्यामुळे सकाळी फळांचा नाश्ता करावा किंवा कमीत कमी खावे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
माझा शिवबाग शिवासनाव बसला, माझा शिवबाग शिवासनाव बसला.
गडावरती येताना आपल्याला करवंद दिसली, अतिशय गोड करवंद. आतापर्यंत जेवढं चलून दमलं होतं तेवढा सगळा थकवा आता निघून गेलाय. एवढी गोड करवंद. पाऊस झाल्यामुळे त्याला थोडासा गोडवा आलाय. त्यामुळे जे कोणी मावळे गडावर येतात सगळ्यांनी तिथं गर्दी केलेली आहे करवंद खाण्यासाठी. माझ्या अवताराकडे आता तुम्ही जाऊ नका, कारण नॉनस्टॉप आम्ही इथपर्यंत गड चढलोय. आतापर्यंत तीस पर्सेंट गड आम्ही कव्हर केला आहे. तर इथं थांबण्याचं हे कारण आहे की आपल्याला जो वरचा कडा दिसतोय, ज्या ठिकाणी छोटीशी डिप्पी लावलेली आहे, तो कडा तुम्हाला दाखवतोय, कारण त्या कडावरून एक माता, तिचं नाव हिरकणी, ती खाली आली होती. रायगडाचा हा शेवटचा टोक आहे, म्हणजेच दरबाराच्या राजदरबाराच्या मागच्या साईडचा टोक. आणि ह्या ठिकाणावरून हिरकणी माऊली काळोख्या रात्री एकटी त्या ठिकाणाहून खाली उतरली होती. त्यामुळे मी आता थांबून तुम्हाला स्पेशल ते दाखवले. ऐका हो ऐका, अविनाश नवले आणि शरद वाखारे हरवलेले आहेत. इथं कुठे असतील त्यांनी माईकशी संपर्क साधावा.
छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यानंतर ज्याच्या तोंडून अचूक जय येतो तो मराठी.
गडावर चढत असताना आपल्याला ठिकठिकाणी माकडे पाहायला मिळतात आणि छोट्या माकडांची तर मोठी गंमतच दिसली. अगदी लहान बाळासारखे आपल्या हाताने बाटलीचे झाकण खोलून पाणी पित होते.
मित्रांनो, एक दीड तास चलून चलून काय हाल होतात हे उदाहरण तुमच्या समोर आहे. <laughs> वरती करायचं आहे. चालत राहिल्यावर पुढे गेल्यावर थोडासा थंड पाण्याचा पाझर दिसला आणि थोडंसं फ्रेश होऊन मग आम्ही पुढे मार्गी लागलो. आता कधी एकदाच त्या गडावर पोहोचतोय असं झालं होतं.
गार वातावरण.
दीड तासांच्या प्रयत्नानंतर आम्ही आता पोहोचलोय गडाच्या महादरवाजापर्यंत. मित्रांनो, हा आहे ह्या गडाचा महादरवाजा. तो आहे एका गोमुखी पद्धतीचा. जर शत्रूने इथे येऊन ही रचना पाहिली तर गडावर हल्ला करण्याचा विचार पण करू शकत नाही. तब्बल दोन तासांच्या प्रयत्नानंतर आम्ही पोहोचलो आता रायगडावरती. आणि जसं वरती आलोय तसं पूर्ण ऊन गेले आणि सावली आली आणि आबाळ आता पूर्ण आबाळ आले आणि आता इथं पाऊस होईल. जेवढा दोन तासाचा थकवा होता सगळा थकवा गेलाय आणि आता इथून पुढे सगळी एंटरटेनमेंट आम्ही करणार आहे. नशिबाने आम्ही दरवर्षी येतो, भयंकर गर्दी राहते. आज अजिबात गर्दी नाहीये. गर्दी इथून पुढे आता चालू होईल. आम्ही थोडं लवकरच वरती आलोय. आता पाणी पिणार आम्ही, आंघोळ करणार, कपडे चेंज करणार आणि नंतर आपला ड्रोन शॉट चालू करणार. गडावर आल्यानंतर फ्रेश झाल्यावर आता मात्र पोटात भुकेची आग पडली होती. जवळजवळ एक दीड लाख लोकांचा स्वयंपाक इथे केला जात होता. आचार्याचे हात अजिबात बंद नव्हते. सर्व मावळ्यांना मोफत जेवण मिळतं. दोन तीन ठिकाणी जेवणाचे स्पॉट ठेवलेले होते जेणेकरून गर्दी होणार नाही. आणि प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे मेनू होते. चहा पाण्याची देखील सोय असते. ज्यांना वेगळं काही खाऊ वाटतं त्यांना पिठलं भाकरी, वडापाव, समोसा, मॅगी, बिस्किटं इत्यादी पदार्थ प्रायव्हेटमध्ये मिळत होते. आत्ता जस्ट वरती आल्यानंतर आम्ही जेवण केले, फ्रेश झालो आणि आता आल्या आल्या पहिल्यांदा आम्ही कडेलोट करायचं ठरवलंय. तर कडेलोट यासाठी कारण आता गर्दी हळूहळू जमा व्हायला लागली. कमीत कमी एक दीड लाखच्या आसपास लोक या ठिकाणी राज्याभिषेकासाठी येतात.
आणि त्यामुळे जास्त गर्दी होऊ नये म्हणून ते कडेलोट बंद करून टाकतात. कुठून आले तुम्ही? जयसिंगपूर. जयसिंगपूर. कुठं आले? अच्छा, ही कोल्हापूरची मित्रमंडळी आपल्याला इथे या ठिकाणी सापडली आहेत आणि सगळी मित्र आपली सबस्क्रायबर आहेत आणि त्यांना हे हा त्याला व्हिडिओ आवडल्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही पण ही व्हिडिओ आता चॅनलवरती पाहू. आले का सगळे? हा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी.
नाही धीरज सोडणार.
परी नाही धीरज सोडणार, चाकर शिवबाच होणार.
हा आहे रायगडाचा भयानक दिसणारा कडेलोट पॉइंट. इथे येऊन पाहिल्यावर त्या काळात गुन्हा सुद्धा कोणी करत नसेल आणि महाराजांच्या कालखंडात एकाही शत्रूला इथे कडेलोट झालेला नव्हता. या कडेलोटाची उंची इतर सर्व गडांपेक्षा जास्त आहे. पावसाळ्यात एक विहंगम नजारा इथे पाहायला मिळतो. फक्त इथे जाताना सांभाळून जायचं, जास्त टोकाला जाऊ नये किंवा खाली डोकावून पाहू नये.
नात दिसता शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
घोड नाही पाणीच पिणार.
अर घोड नाही पाणीच पिणार, चाकर शिवबाच होणार. हा.
आपण आता पाहत आहोत हा आहे या गडाचा राणी महाल. याच्या मागच्या बाजू जो रस्ता जातो तो आपल्याला हिरकणी बुरुजाकडे घेऊन जातो. इथे ओळीनी सहा राणी महाल आहेत, पण महाराजांच्या सगळ्या राण्या तर आठ होत्या, मग अजून दोन कुठे आहेत? तर मोठ्या राणीसाहेब सईबाई यांचं राजगडावरच निधन झालं आणि एक राणी Pachad गावात आऊसाहेबांची काळजी घेण्यासाठी राहत होता, त्यामुळे इथे आपल्याला सहा राणी महल दिसतात.
समोर दिसतो तो भव्य आणि दिव्य नगरखाना, राजांचा वाडा, खलबतखाना आणि दरबार. त्याच बाजूला दिसतं ते धान्य कोठार आणि पलीकडील बाजूस नवीन गेस्ट हाऊस आणि रोपवे पॉईंट झालेला आहे. तसेच गडाच्या पलीकडे जो डोंगर दिसतो तो आहे पोटल्याचा डोंगर आणि त्याच खाली लगोलग आहे पोटल्याची वाडी. स्वराज्याचा विनाश करणारा तो पोटल्याचा डोंगर आणि या बाजूला आहे तो हिरकणी बुरुज. मी आता ज्या जागेवरती उभा आहे ही जागा म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ठिकाणी अखेरचा श्वास घेतला ती जागा आहे. आता इथले जे काय स्वयंसेवक आहे, जे काही कर्मचारी आहेत, ते आपल्याला ह्या जागेबद्दल आणि ह्या वाड्याविषयी एक छोटीशी एक मिनिटात माहिती देतील.
तर आपण आता राजवाडा बघतोय हा महाराजांचा, जिथं हे विश्रामगृह म्हणतात त्याला. तिकडं पाण्याचे टाके आहेत आणि तिथं त्यांचं स्नान करायचं नियोजन केलं होतं त्या साईडला. या जागेचं महत्त्व असं आहे की इथं महाराजांनी शेवटचा श्वास घेतला आहे त्यांनी. तर याला इथं प- चप्पल वगैरे काही काढायचे नसतात, इथं जाऊन फक्त दर्शन घ्यायचं असतं, पाय पडून यायचं.
हे आहे राजदरबार आणि राजदरबारच्या डाव्या साईडला आपण तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हे आहे धान्याची कोठार आणि याच्या मागच्या बाजूला जो डोंगर आहे तो डोंगर आहे पोटल्याचा डोंगर. ज्यावेळेस इंग्रजांनी रायगडावर ताबा घेतला त्यावेळेस या पोटल्याच्या डोंगरवर त्यांनी तोफा चढवल्या आणि त्या तोफांनी या रायगडावरती मारा केला, तेव्हा कुठं हा रायगड इंग्रजांच्या हातात आला. आज तारीख आहे पाच जून आणि उद्या सकाळी या ठिकाणी राज्याभिषेक समारोह पार पडणार आहे. त्यामुळे सजावटीचं काम चालू आहे आणि हा आहे दरबाराचा मध्यवर्ती रस्ता. त्या काळात या रस्त्याने चालण्याची अनुमती अगदी कोणालाही नसायची, पण ज्याला असायची तो मात्र भाग्यवान आणि मोठ्या पदावरचा असायचा. आता आपण जाऊयात जगदीश्वराचं दर्शन घ्यायला. जेव्हा जेव्हा राजे या गडावर असायचे तेव्हा तेव्हा रोज सकाळी नित्यनियमाने या जगदीश्वराच्या दर्शनाला जायचे. आजही त्यांची पायधूळ इथेच कुठेतरी असावी. आणि याच मंदिराच्या प्रवेशद्वारावर आपल्या एका मैत्रीच्या प्रतीकाचा दगड मिळतो, तो म्हणजे हिरोजी इंदुलकरांच्या नावाचा दगड. आणि आजही तो दगड उत्तम स्थितीत आणि दिमाखात जगाला सांगतोय की बांधकाम असावं तर रायगडासारखं. आणि त्याच्याच बाजूला आपल्या राजांची समाधी आहे. शिवभक्त अगदी शांततेने रांग लावून राजांचे आणि महादेवाचे दर्शन घेताना गडावरती जास्तीची गर्दी जमल्यानंतर चाललेला कार्यक्रम लाईव्ह दाखवण्यासाठी या ठिकाणीही एक एल ई डी स्क्रीन लावलेली आपल्याला दिसून येते.
आपल्याला दिसतात.
आता सायंकाळचे चार वाजत आले आहेत. थोड्याच वेळात छत्रपती संभाजी महाराजांचं पायी चालत आगमन होईल आणि मग होळीच्या माळ्यावर कार्यक्रमाची सुरुवात होईल.
ठीक साडेचार वाजता प्रात्यक्षिकांना सुरुवात झाली आहे आणि राज्यातून विविध ठिकाणावरून मावळे प्रदर्शन करण्यासाठी सज्ज झालेले आहेत.
शिवछत्रपती मर्दानी आखाडा यांनी तयार राहायचं आहे. शिवछत्रपती मर्दानी आखाडा. वा, स्क्रीनवर लाईव्ह दाखवा, स्क्रीनवर लाईव्ह चालू. बघितल्यावर अंदाज येतो की बाजीप्रभू घोडकेटीत कसे लढले असतील. हॅलो, चेतन लवटे, चेतन लवटे कुठं असेल नियंत्रण कक्ष जवळ या. चेतन लवटे या ठिकाणी जबरदस्त फिरवण्याला नंतर केदार वैयक्तिक कौशल्यामध्ये तुम्हाला वेळ दिला जाणार आहे. तरी जबरदंड आता खेळू नये. जबरदंड फिरवायचा नाही. जबरदंड फिरवला तर पुढच्या स्टेजीला संघ बाद. केदार फडतरे जवळ या, नियंत्रण कक्षाला या. केदार फडतरे. पांडुरंग गाडेकर नियंत्रण कक्ष जवळ या. पांडुरंग गाय गाय गाडेकर. जबरदंड जरा थांबवायचा. जबरदंड जबरदंड वाले सगळ्यांनी थांबायचं आहे.
जबरदस्त फिरवणाऱ्या सर्व.
राज्यातून आलेले शिवभक्त रात्री विसाव्यासाठी टेंटला जागा शोधताना आपल्याला दिसून येतात. कुठेही आपल्याला जागा शिल्लक दिसणार नाही एवढी प्रचंड गर्दी या ठिकाणी होत राहते. सर्वत्र फक्त आता धामधूम चालले. ढोलताशे, सनया, खेळ, लेझीम, झांजपथक, पोवाडे इत्यादी गोष्टी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. महाराजांच्या राजदरबारात आता गर्दी होऊ लागल्याचे दिसत आहे, कारण मोठे मोठे शिवशाहीर पोवाडे गाण्यासाठी सज्ज झाले आहेत आणि थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होईल. आपल्या संबळाच्या तालावर संभाजी राजांसह राणीसाहेब देखील पोवाड्यावर ठेका धरतात. मावळे नाचतात आणि संपूर्ण आसमंत दुमदुमून उठतो. असा हा देखणा सोहळा पाहण्याचं भाग्य नक्कीच सर्वांना लाभो.
हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जिता जागता जणू सहिताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहबा सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.